ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेडच्या जवळील आलेगाव शिवारामध्ये मजुरांना घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीसह आलेगाव शिवारामधील विहिरीमध्ये कोसळल्याची घटना ही सकाळी सातच्या सुमारास घडली. या घटनेमध्ये सात महिला मजुरांचा दुर्दैवी असा मृत्यू झालाय, तिघे जण जखमी झालेत. ट्रॅक्टर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं ट्रॉलीसह ट्रॅक्टर विहिरीमध्ये कोसळला. सदर घटना घडताच विहिरीमधनं तीन जणांना बाहेर काढण्यात आलं, त्यामुळे त्यांचे प्राण वाचलेत. तर ट्रॅक्टरसह पाण्यामध्ये महिला मजूर अडकल्या होत्या. ट्रॅक्टर चालक अल्पवयीन असल्याची चर्चा देखील सुरू आहे. ज्या ट्रॅक्टरचा अपघात झाला तो ट्रॅक्टर चालक अल्पवयीन होता अशी चर्चा या ठिकाणी सुरू होती. ट्रॅक्टर विहिरीमध्ये कोसळण्यापूर्वी त्यानं उडी मारून पलायन केल्याचं घटनास्थळी ऐकायला मिळालंय. सहा तासांच्या प्रयत्नांनंतर मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. सदरील विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे पंपाच्या साह्यानं पाणी उपसा केल्यानंतर दुपारी एकच्या दरम्यान दोन क्रेनच्या साह्यानं ट्रॅक्टर विहिरीमधनं बाहेर काढण्यात आले. मात्र या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते.
गणपती बुरड.
बरी सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिली?
साडे साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भीमाच्या.
हां. हां. हं. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हां, त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
मग पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही ना, बघितलं, दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहीत, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, आणि ट्रॅक ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथंच होतं, आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला. इथे गुंजूचेच होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात आहे.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
हं.
भैमुगडून जायला. हो, लहुजी नगर गुंज.
लहुजीनगर.
हो. टोटल आम्ही बाया सगळ्या त्याच्या सगळ्या दहा अकरा बारा माणसं होतो. तिघाला काढलं. हां.
आज आज सकाळी साडेसात ते पावणे आठच्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता सात महिलाचे आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.